नमस्कार मित्रांनो आपला मित्र उदयलाल आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हवी मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल कि देशांतर्गत बाजारामर्या महिन्यात सोयाबीनचा दर वाढणार कि मग घटणार सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्या सोयाबीनचा दर हा वाढणार कि मग घटणार जर या महत्वाच्या प्रश्नाच आपल्या सारख्या सामान्य बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वाने हा व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवट पर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा चॅनलला सब्स्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेला या ठिकाणी एकदा ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्यय हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत शेतकरी मित्रांनो आपल्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल कि देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात सोयाबीनचा दर हा वाढणार की मग घटणार सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल सोयाबीनचा दर हा मेच्या महिन्यात वाढणार कि मग घटणार जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचूक उत्तर तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची दर पातळी याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती आणि सर्वांचा एकंदर देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या दरावरती मे च्या महिन्यात कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी परिणाम आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये च्या महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार किंवा घटणार चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा डॉलर प्रतिबुशेल पासून साडे दहा डॉलर प्रतिबुसेल्स आसपास आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये संपूर्ण मेच्या महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात जास्त तेजी अथवा मंदी दिसणार नाही सोयाबीनचा बाजारभाव हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मेच्या महिन्यात जैसे थे परिस्थितीतच राहणार आहे याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामधून देशांतर्गत बाजारामध्ये दे मेच्या महिन्यात सोयाबीनच्या बाजारभाव वाढीसाठी अनुकूल अथवा प्रतिकूल कोणतीही घडामोड घडणार नाही जे काही घडणारे देशातील बाजारामध्ये मग देशात नाफेडची सोयाबीन विक्री जेव्हापासून सुरू झाली आहे तेव्हापासून सोयाबीनचा भाव हा कोसळलाय आहे सध्या भावपाती चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे पण नाफेडमुळे सोयाबीनचा बाजारभाव जी घट होणार होती ती आता झालेली आहे इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव घटण्याऐवजी या ठिकाणी वाढणार मग कशामुळे वाढणार तर चीनची वाढत जाणारी आयात देशातील कमी होत जाणारा सोयाबीनचा शिल्लक साठा व शेतकऱ्यांची कमी होत जाणारी विक्री ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये या सर्व कारणांमुळे मेच्या महिन्यात सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के वाढणार मग प्रश्न उद्भवतो की किती वाढणार तर या प्रश्नाचं एक सिंपलचं उत्तर आहे सध्या भावपाती चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान याच्या सुधारणाहून भावपाती एक्केचाळीशी ते चौवेचाळीसशे दरम्यान पोहोचली तर काही आश्चर्य वाटायला नको मेच्या महिन्याच्या अंतपर्यंत अनुकूल घडामोडी घडलं तर भाव साडेचार हजारापर्यंत सुद्धा पोहोचू शकतो मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल त्रेचाळीस चौरेचाळीशीचा भाव मिळाला इथं सोयाबीनची विक्री करा फक्त विक्री करत असताना ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला मिळू शकेल भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते YouTube चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक ला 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 करा कष्टकर बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा या मोहिणारा प्रति व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र आणि तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे कास्तकार बांधवाचे उभी राहायचे आजच्या मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार